नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आलेलो आहोत पुणा गाडगीळ ज्वेलर्सच्या हडपसर शाखेमध्ये. पुन्हा एकदा व्हिजिट दिलेली आहे. mangalsutra mohotsav तर चालू झालेला आहे. आज आपण टेम्पल कलेक्शन पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर मी तुम्हाला एक एक करून मंगळसूत्राची व्हरायटी दाखवते. आता पाहूयात आपण टेम्पल ज्वेलरीमध्ये वाटी कलेक्शन असलेले वाटी मणीचे mangalsutra पॅटर्न. याच्यामध्ये हे चैनमध्ये आहे, पट्टी पॅटर्नमध्ये खूप सुंदर आहे. टेम्पलमध्ये एवढं छान म्हणजे वाट्यांना खाली मणी वगैरे छान म्हणजे सोन्याचेच मणी आहेत घुंगरू कलेक्शनमध्ये. आणि टेम्पलमध्ये तुम्हाला गहू मणी आला, इथे इथे जोंधळी मणी आला. हे व्हेरिएशन खूप सुंदर दिसतं. त्यामध्ये गोकाकचे स्टोन आहेत रेड कलरचे, उठून दिसतो दागिना अंगावरती. पूर्णपणे हे बंचमध्ये mangalsutra आहे. आणि याला तुम्ही मी तुम्हाला एकदा ट्राय करून दाखवते. हे एक पाच ते सहा तोळ्यापर्यंत येतं, दिसायलाही सुंदर आहे, खूप छान आहे mangalsutra हे. आजकाल टेम्पल ज्वेलरीची फॅशन खूप चालते. त्याचप्रमाणे हे आता लाईट वेटमध्ये म्हणजे अगदी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस ग्राममध्ये आपल्याला हे mangalsutra पाहण्यात येत आहे. इथे पाठीमागे तीन लेअर आहेत, पण पुढे गेले की हे चार लेअर येतात. चार लेअरमध्ये तुम्हाला गहू मण्यांची डिझाईन बघा, पूर्ण अशी फुलासारखी छान झालेली आहे. ही जी कलाकुसर आहे ती खरंच खूप सुंदर आहे. इथे ब्लॉसमचं फूल आहे, या फुलांमधूनच तुम्हाला गहूमणी पण फुलाप्रमाणे रचलेले आहेत. छान आहे, कारागिरी काम उत्तम आहे. आणि अगदी लाईट वेटमध्ये पट्टी पॅटर्नमध्ये, चैन पॅटर्नमध्ये, गेरू पॉलिशमध्ये तुम्हाला बघायला मिळते. याच्यामध्ये छान दिसेल तुम्हाला हे पण mangalsutra. हा पण खूप सुंदर आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला फूल आहे, ब्लॉसम आहे, गोकाक मणी आहे, ड्रॉप शेपमध्ये डिझाईन आहे. त्याचप्रमाणे पुढे गेलात तर चैन बंचमध्ये येतात. हा सिक्वेन्स तुम्हाला पुढे आहेत, एक दोन तीन ठिकाणी हा सिक्वेन्स झालेला आहे. ठीक आहे, पुढे तुम्हाला ड्रॉप शेपमध्ये वाट्यामण्यांच्या शेजारी एक डिझाईन आलेला आहे. आणि हा जो मणी आहे गोकाकचा, याला हे वाट्यामण्यांना सेटिंगमध्ये आहे. ही वाटी वेगळी, ही वेगळी आणि ही वेगळी. वाट्यांचे आपल्याला एक चार प्रकार पाहायला मिळतात. आता आपण दोन पाहिले, हा तिसरा आहे. पूर्णपणे घुंगरू आहेत, सोन्याचे घुंगरू छान दिसतात. काही वेळा मोत्यांचे पण असतात, पण आता सोन्याचे घुंगरू आहेत.
याच्यामध्ये गहूमणी नाही आहे, परंतु छान दिसतो दिसायला हा. हा पण तुम्हाला मी वेअर करून दाखवते. एकदा हडपसर ब्रँचला व्हिजिट करा, तुम्हाला तुमच्या आवडीची ज्वेलरी नक्की पाहायला मिळेल. त्यानंतर मानेवरती काळेमणी असलेले mangalsutra आपण पाहिलेले आहेत आत्तापर्यंत. हाही मानेवरती काळेमणी असलेला पट्टी पॅटर्नमधला आहे. याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे ब्लॉसम डिझाईनमध्ये फ्लॉवरमध्ये येतात प्रिंटमध्ये छान. त्याच्यामध्ये तुम्हाला वाटीमणी कलेक्शन राऊंड शेपमध्ये आलेला आहे. पूर्ण सगळ्यांचे आकार वेगळे वेगळे आहेत. हे डिझाईन व्हेरिएशन जे आहे ते लक्षात आलं पाहिजे आपल्याला. चैन पॅटर्नमध्ये, पट्टी पॅटर्नमध्ये जे आहे गहूमणी जे आहे हा तुम्हाला मी वेअर करून दाखवते. हा बघा, लग्न कार्यात नवरे मुलीला समारंभात तुम्ही छान दिसेल असा हा ब्रायडल सेट पण आहेत. नवरी मुलीसाठी पण तुम्हाला छान उत्तम असे दागिने इथे मिळतील आपल्याला हडपसरमध्ये.
लक्ष हां किती हां, लक्ष्मीचा हार आहे.
हा, लक्ष्मी आहे वाटतं ह्याच्यामध्ये.
सगळ्या स्त्रीने येऊन इथं गाडगीळमध्ये येऊन बघा आणि चांगला हार आहे, घेऊन जावा.
मस्त वेगवेगळ्या डिझाईन्स.
हा, वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे आहे.
न्यू कलेक्शन आहे वाटतं ना तुमचं?
हा, नवीन कनेक्शन बघा, छान कनेक्शन आहे.
छान नवीन कलेक्शन आहे, छान.
नवीनच आलंय.
हा, नवीन प- आलेलं गाडगीळचं बघा तुम्ही, छान आहे, नवीन डाग आलेले. आले का आता ते?
तुम्ही किती वर्षापासून खरेदी करताय?
आम्ही पहिल्यापासून गाडगीळचं, आम्ही कमी कमी तीस ते पस्तीस वर्ष झालं गाडगीळचं सोनं घेतोय. एकदम चांगलं आहे, नवीन डिझाईन आहे. तुम्ही येऊन बघून जावा आणि इथं खरेदी करा, याचा लाभ घ्या.
Thank thank you madam. आता आपण mangalsutra पेंडंटच्या डिझाईनकडे वळूयात. तर mangalsutra पेंडंटमध्ये पट्टी पॅटर्नमध्ये हे व्हरायटी आलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला फ्लेक्झिबिलिटीसाठी बघा पूर्ण हलते राहणार आहेत हे बंच, त्यामुळे तुटण्याचे चान्सेस कमी आहेत, तुटूच शकत नाही. हे पाच लेअरमध्ये दागिना आहे, पुढे चैन आहे, फुलांची डिझाईन आहे. हे पेंडंट खूप सुंदर आहे. याला गोकाकचं पेंडंट असं म्हणतात आणि गोकाकचे स्टोन वापरून केलेले आहेत. हे गेरू पॉलिशमध्ये दागिना येतो. याला मजुरी तुम्हाला लागेल साडे एकोणीस टक्के. आता mangalsutra महोत्सवमध्ये तुम्हाला ऑफर देखील मिळणार आहे, तर तुम्ही हा दागिना पाहण्यासाठी नक्की हडपसर शाखेला व्हिजिट करा. व्हरायटी खूप आलेली आहेत.
हा पण पट्टी पॅटर्नमध्ये आता एक प्रकार आहे. यालाही आपण एक पाच लेअरमध्ये आहे. मानेवरती काळे मणी आहेत. त्याचप्रमाणे इथं ब्लॉसमच्या फुलांचे डिझाईन्स आहेत. संपूर्ण फुलांच्या डिझाईनमध्ये आहे. इथे टोकाला पण तुम्हाला फुलं दोन दिलेले आहेत आणि पुढे पेंडंट. आता मगाच्या व्हिडिओमध्ये आपण पेंडंटमध्ये पाहिले होते फक्त मणी, तर याला तुम्हाला खाली जे खाली जे तुम्हाला जे गोकाकचे स्टोन दिलेले आहेत ते स्टोन आणि त्याच्यावरती पुन्हा सोन्याची जे क हे झालर चढवलेली आहे ती खूप सुंदर दिसते. तर हे तुम्ही थोडंसं बारकाईनं डिझाईन पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हा चार लेअरमध्ये आलेला आहे. चार लेअरमध्ये याच्यासाठी की मानेवरती चार लेअरचे काळे मणी आहेत आणि पुढे जाऊन ह्याला पुन्हा पाच लेअरमध्ये कन्वर्ट केलंय, म्हणजे मागे लहान आणि पुढे मोठा झालेला आहे. हा हा पट्टी पॅटर्न आहे. डिझाईन सिक्वेन्स पूर्णपणे वेगळी आलेली आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर. याचं पेंडंट खूप सुंदर आहे. पूर्ण राऊंड शेपमध्ये पेंडंट आहे. मध्ये तुम्हाला स्पेस मिळेल, जेणेकरून असं गळ्यात mangalsutra जेव्हा आपण घालतो तेव्हा इथे पेंडंटला नेकलेसला पण एक जागा निर्माण होते. ही स्पेस पण खूप छान आहे आणि चैन सिक्वेन्स पण छान आलेले आहे. हा तुम्हाला मी एकदा घालून दाखवते. खाली जे छोटे छोटे मणी लटकनला दिलेले आहेत तेही मॅचिंग आहेत आणि जो खाली ड्रॉप शेपमध्ये जो आपल्याला लटकन ठेवलेला आहे तोही खूप सुंदर आहे. हा तुम्हाला मी एकदा घालून दाखवते. डिझाईन खूप सुंदर आहे. पाहता क्षणी डिझाईनच्या प्रेमात पडाल अशी डिझाईन आपल्याला हडपसर शाखेमध्ये पाहायला मिळेल. छान आहेत. आता एक नवीन कलेक्शन आलेलं आहे जे की आपल्याला लक्ष्मी पेंडंटमध्ये पाहायला मिळेल. खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. अप्रतिम असा दागिना आलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला रेड स्टोन आहेत, त्या रेड स्टोनमध्ये लक्ष्मी मूर्ती बसवलेली आहे. म्हणजे स्त्री हे लक्ष्मीचंच रूप आहे आणि हे दाखवण्याचा प्रयत्न कारागिरांनी जो केलेला आहे तो खूप सुंदर आहे. मोर आहेत दोन साईडला, साईडला दोन मोर आहेत, मध्ये लक्ष्मी आहे आणि साईडला मोर लक्ष्मी आणि हे mangalsutra आणि मध्ये आपल्याला पाईप आहेत. हे जे पाईपलाईन कलेक्शनमध्ये आहे ते खूप छान आहे. हे नवीनच आलेलं कलेक्शन आहे. हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी खास याचा व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवत आहे. या पेंडंटमध्ये आपल्याला दिसत आहेत दोन्ही लक्ष्मीच्या साईडला दोन मोर आहेत, मध्ये लक्ष्मी आहे आणि एक अगदी असा डिपेंडंटचं डिझाईन पाहिलं तर हे मंदिरासारखं आहे. खूप सुंदर आहे खूप. आणि लाल रंगाचे जे स्टोन आहेत ते खूपच त्याला लुक छान देतं आणि चमक आहे त्याला.
खूप छान आहे. कारागिरांनी जी कला केलेली आहे ती खूप सुंदर आहे. हा हडपसर शाखेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता आपण एवढी व्हरायटी पट्टी पॅटर्नमध्ये पाहिलेली आहेत. त्याचप्रमाणे हा एक आहे, हा थोडा हेवी आहे. वजन याचं जाईल एक बारा तेरा तोळापर्यंत, पण डिझाईन खूप सुंदर आहे. खूप म्हणजे अगदी सुरुवातीपासून ड्रॉप शेपमध्ये तुम्हाला पेंडंट पाहायला मिळेल. प्रत्येक कलाकुसर वेगळी आहे. मानेवरती पूर्ण काळे मणी आहेत, दिसायलाही छान आहे. सुंदर सुंदर व्हरायटी पाहण्यासाठी हडपसर शाखेला या तुम्ही. घातल्यानंतरही खूप छान दिसतो. त्याचप्रमाणे हा एक हाफ राऊंड पेंडंटमध्ये आहे. इथेही तुम्ही बारीक लक्ष देऊन पाहिलात तर आपल्याला इथे मोराची डिझाईन दिसते एंडिंगला आणि तिथून स्टार्टिंग होते. म्हणजे बारीक कलाकुसर जे पाहण्या पाहण्यात येते ना, ते खूप छान आहे. त्याच्या चार लेअरमध्ये हे mangalsutra आहे. मानेवरती काळे मणी आहेत. त्याचप्रमाणे मध्ये तुम्हाला गेरू पॉलिशमध्ये जे डिझाईन आहे, जे स्टोन सेटिंग आहे ते खूप छान आहे. इथं तुम्हाला कमळ फुलाची डिझाईन दिसेल पट्टीवरती. त्याचप्रमाणे मध्ये फुलांचे ब्लॉसम पाकळ्यांची डिझाईन आहे. इथं आपण पेंडंटला पाहतोय, स्टार्टिंगला दोन साईडला दोन मोर आहेत आणि त्याचप्रमाणे हाफ राऊंडमध्ये डिझाईन दिलेले आहे. डिझाईन खूप सुंदर आहे. सोन्याच्या मण्याचे त्याला लटकन आहेत. पाहता क्षणी तुम्हाला आवडेल आणि वजनही कमी आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहेत पेंडंट पॅटर्नमध्ये, पट्टी पॅटर्नमध्ये आणि आपण वाटीमणीवाले जे डिझाईन पाहिलेत ते सगळे तुम्हाला मी दाखवलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपण भेटूयात आता पुढच्या व्हिडिओसाठी, जे की गोकाकमध्ये बंचमध्ये मिळतील तुम्हाला.